नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार, आज आपण गंगाखेड बाजारात आलो मित्रांनो. आज पोळ्यासाठी खास स्पेशल बाजार आहे मित्रांनो. आज बाजारात दोन चार जोड्या टॉप क्वालिटीच्या आल्यात पोळ्यासाठी, खास पोळ्यासाठी हे बाजार चालेल मित्रांनो. आणि पुढचा एक बाजार पोळ्यासाठी टॉप क्वालिटीच्या बाजारात हे जोड्या येतील मित्रांनो. आज दोन तीन जोड्या टॉप क्वालिटीच्या बाजारात आल्या आहेत मित्रांनो. तर आज बैलांचे काय बाजारभाव आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुकवरती नवीन असतात चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ नक्की बघा, तसेच गरीब शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, आज ही एक जोडी पोळ्यासाठी आता बाजारात अशा प्रकारची गोरे येईल इथं. एकदम टॉप क्वालिटीचा जोड्या आज बाजारातील बघू शकता, लाल कलर पिवळ्या कलर मध्ये इथं पोळ्यासाठी खास बाजारात आलेला जोड. दाती काय तुम्हाला?
आदत एक आणि एक दोन
हा आदत एक आणि दुसरा दोन दाती एक आहे का? कामाला गे मला बाय पक्कीत ना सगळे, काय मारणार गिरणार काय नाही, पूर्ण गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
अकोली.
अकोलीची का? तर अकोलीची जोडी मित्रांनो ही दोन्ही सारख्या हाईटला ह्याला, कुठल्याही प्रकारचा काय वाटता नाही. एक दाताला आदत आहे, एक दोन दात आहे, दोन्ही फुल तयारीवरचा जोड आहे. आजचा बाजारातील टॉपचा जोड आहे आज. किंमत काय सांगायला पाहिजे? किंमत काय सांगायला?
दोन चाळीस.
दोन चाळीस सांगायला का? मारत गिरत नाही ना बाय?
काहीच नाही, हो.
खात्री सगळी आहे. बरं, तर दोन चाळीस सांगायला मित्रांनो. साडेचार पाच फूट हाईट येते, पायाला घ्यायला बी एकदम चांगली आहे. नाव काय हो तुमचं?
ऋषी माधव
ऋषी माधव पोले. मोबाईल नंबर काय तुमचा?
नव्वद सदुसष्ट त्र्याहत्तर अडुसष्ट त्र्याण्णव.
नव्वद बरं, डबल एकदा सांगा.
नव्वद सदुसष्ट त्र्याहत्तर अडुसष्ट त्र्याण्णव.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
ठीक. तर बघा मित्रांनो, व्यवहारात नक्कीच कमी जास्त होईल.
सावरगाव.
सावरगावचे राणी सावरगाव, दशरथ सावरगाव.
दशरथ सावरगाव.
काय येतो दाती?
दाती आदत दोन दोन दात हा आता झाले.
दोन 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 झाले का? आत्ता झाले. काय म्हणाल वयची? दोन लाख सत्तर हजार सांगायला. तर बघा मित्रांनो, ही दुसरी जोडी या आजची बाजारातील टॉप क्वालिटीची दुसरी जोडी ही. ही आता दोन दोन दात पहिले तर दशरथ सावरगावचे तर दोन लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायली. तयारी गियारी बघून घ्या कशी येईल, एकदम टॉपचा हे पण जोड आहे. नाव काय हो तुमचं?
माझं नाव दीपक उल्हास चव्हाण.
बरं, नंबर काय तुमचा?
ब्याऐंशी झिरो आठ नव्वद शहाण्णव ब्याऐंशी.
बरं, कामाला गिमाला पक्कीत ना?
हो, कामाला सगळ्या कामाला.
मारत गिरत काय नाही?
काहीच नाही, काहीच.
व्यवहारात होते ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते ना? ठीक. तर बघा मित्रांनो, एक गोरी आहे, याचा सौदा चालू आहे.
आम्ही कमी म्हणलं नाही तुम्हाला सगळी गॅरंटी द्याल.
काय बघा केस भर कुणाला द्यायचे हो का?
सगळी गॅरंटी आहे. मारलं गुरलं जुळलं तरी आपलं. नुसते दहा पाच हजार दोन दिवसावर टाका. पाच पडले किंवा पाच पन्नास घ्या आणून घाला. होय, तसंच नाही कोणाला काही.
असं वडी
बघा हो, आहे बसला तर घेऊ नका.
काय बघा दादा, कुणाला द्यायचे बघ.
गोम भोवरा साताळ्या वाताळ्या सगळी गॅरंटी त्याची. सौदा झाल्यावर बी कॅन्सल तुमचा आमचा.
हा भाऊ.
वस्तू आहे, आम्ही ना वस्तूला पैसे दिल्या.
काय म्हणाले याची?
त्याचे सांगायचे एकतीस.
एकतीस.
हम्म चालू आहे, लाईव्ह आहे.
चौदा चालू का? दाती काय आदत आहेत का दोन?
आहो जात
अवदात आहेत का? अंडीले आहेत गांडी केली?
आणि केल्या.
केली का? तर बघा मित्रांनो, कुठे सौदा चालू आहे. एकतीस ऐकून जातीला सारखे मित्रांनो.
सगळी गॅरंटी मारा खुरा जुन्या ठेवायची सगळी. हो बोला, एक पस्तीस, एक पस्तीस.
तर लाख रुपयाला माहित आहेत मित्रांनो, हे एक दहा म्हणाले.
तुमच्या कामात चालू आहे.
काय
नाही तोडले अजून.
मला घ्या म्हणलो होतो.
मला घ्या.
काय म्हणाले तुम्ही? तेवढं कोणी देईना पन्नास ना दादा. तैला काय म्हणलो, तैला काय म्हणलो, दहा पाच हजार ना लक्ष्मी शपथ
ते बी इमानदारी करायला ते बी काही खाऊन खाणारे नाही.
खोटं बोलत नाही दादा. लोक हेले तर जिंदगीत खोटं बोला विचारा तुम्ही. राहू दे, दहा पाच हजार राहू द्या म्हणलो, गॅरंटी तुम्हाला मारणं जुन्या भुऱ्या बाला.
तिथं मागितलं तिथं होतं नाही, त्याला उलट मला म्हणायचं तू मागितलेस का?
लक्ष्मी शपथ मागले तुम्हाला खोटं बोलणार. पहिले घेऊ नका दादा, पहिले घेऊ नका ह्या माणसाला लबाड बोल. बस
असतील तर पैसे घ्या, बाकी
आधीच म्हणलो की नाही तुम्हाला पैशाचं नाव काढू
घ्यायचे असले तर घ्या संतोष भाऊ.
थोडं चांगले द्या मग.
बरं काहीच नाही, जाऊ दे. मागितलं तसं तुला आवडत असेल तर ह्यांनी बी घेऊ दे, तू बी दे.
देत आहे.
तेवढं पण तुम्ही होता की नाही विचारा तुम्ही.
देत आहे. गेले मागले गेले
मी लबाड म्हणत असेल
नाही सांभाळणारे माणसं आहेत.
मागले गेले
तुमच्या मनात तेवढ्याला
चांगल्या मी देणार नाही तर ते नका मला तू इमानदारी करा.
द्या पायाना बदलून द्या.
जाय.
पुढं.
देवा काय
नाही
द्या.
या हो पांडुभाऊ,
या हो भया
अहो पंधरा सोळा इतके कोणी हजार दोन हजार खाणार आल्यावर.
तीन चार गिऱ्हाईक उभा आहे तुमच्या.
हा. तुम्ही उगा कसं चांगले माणसं म्हणून तुम्हाला बोलायले.
मागले तो लोक इथं उभा राहतात.
पंधरा सोळाला इकून दाखवतो हजार दोन हजार खाणार.
तुम्ही शिनी लाव म्हणा ना, मागले लोक इथं उभा आहेत.
हा.
म्हणून घ्या या म्हणून तुम्हाला.
वस्तू म्हणजे वस्तू आहे. इकडे इकडे चाळीस पंचेचाळीस.
हा, थोडं चांगली आहे इथं.
सगळं बघितलंच होतं.
दोन नाही भोवरा नाही पाठीवर,
बघू द्या बघू द्या घ्या. अजून नका काय.
चला बघा
पाठीवर दोन भोवरा नाही, त्या भरोसा चांगली आहे.
हा
बघा चापून बघा.
दोन महिने तीसशे होते.
आवडलं तर घ्यायला म्हणा, चालू. पुन्हा म्हणता वयाला घ्यायला लावलं.
हा तसं तसं बी नका हो का हो का आजही मन मोकळ्या ना घ्या, मोकळ्या ना घ्या.
मोकळं म्हणाला घ्या.
आता ह्या माणसाकडे
काय तो येडो
करू दे त्याला विचारतो
जनावर मामा डाव शौक घेतो.
हा, म्हणून म्हणालो.
लई पक्की म्हणतेच मी.
चांगला आहे.
घ्या पांडुभाऊ, पांडुभाऊ
ते मनावर काय म्हणायचं?
कारण काय आता बाहेर मोठा
काहीच विचार
एवढ्याला म्हणलं शेवट
इकडे त्याचं ओपन करू नका, या इकडे.
त्या पांडुरंग म्हणलं का मला
तर बघा मित्रांनो, या गोऱ्याचा सौदा चालू होता आहे रोडवर. सौदा झाला. कुठले दुसरं?
कुसळवाडी.
कुसळवाडी. तालुका कोणता?
तालुका अंबाजोगाई, बीड.
जिल्हा बीड. नाव काय तुमचं?
पांडुरंग चाटे.
बरं, तुम्ही केली का खरेदी?
हा एक लाख अकरा हजार.
हा, दाती काय येतो? दोन्ही आवडतात ते कामाला गिमाला हमेले. काय सांगेल याची? एक नव्वद. तर बघा मित्रांनो, जांभळा आहे, काळा जांभळा ते लाल जांभळा कलर, दोन्ही अवधात आहेत.
चाललेले सगळं ओके.
दोन्ही अवधात आहेत. एक नव्वद किंमत सांगायली. तर
कामाला चांगली आहेत मामा.
अंडीलेत का बाय? अंडी केले दोन्ही? अंडीलेत का? कामाला गिमाला सगळे पक्केत ना बाय? तर बघा मित्रांनो, एक काळा जांभळा, एक लाल जांभळा, कामाला गिमाला पक्के. एक नव्वद सांगत. अवधात उदात लावली नाही तर. आपलं नाव काय बाय?
पिराजी मारुती.
बरं, नंबर काय तुमचा?
त्र्याऐंशी
त्र्याऐंशी सत्तर त्र्याऐंशी
सत्तर त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद एकोणीस अठ्ठावीस.
एकोणनव्वद एकोणीस अठ्ठावीस. ठीक आहे. व्यवहारात होते ना बाय कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते ना?
याचे याचे सांगायले पासष्ट हजार, आदत वासरू.
हे एकटा लावगणीसाठी का?
हा, याचे पन्नास.
अलग अलग आहेत का हे?
हा, आलं का?
हे इकडे तांबड्याचे काय म्हणाले?
याचे पासष्ट, त्याचे पन्नास.
याचे पन्नास. दाती दोन्ही आदत आहेत.
ते दो चार दात.
हे चार झाले आणि हे आदत आहे.
हा,
बरं, दोन्ही कामाला हाणले आहेत का एकच हाणलाय?
नाही, एकच आणलं.
हे एकच हाणलाय काम. हे लावगुणीला का?
हा,
बरं, यायची काय म्हणाय जांभळ्याची?
याचे एक पंधरा.
एक पंधरा. दाती दोन दोन कामाला गे मला हाणले.
दाती दोन दोन दात. कामाला लावून गॅरंटी.
Guarantee guarantee. आपल्याला जे गाव कोणतं आहे?
गाव खरं झालं.
खरब धानोरा. आपला नंबर काय?
पंच्याण्णव सातशे न्याण्णव आठशे न्याण्णव त्रेसष्ट.
पंच्याण्णव सातशे नव्याण्णव आठशे नव्याण्णव त्रेसष्ट. दर बाजारी आपल्यापाशी राहतात ना गोरे?
हो, दर बाजार.
ठीक.
एक चाळीस. काय दाती? सहा सहा. कामाला
आम्हाला पक्के
पक्के, पूर्ण खात्री, मारण्याची, कामाची, जुळण्याची, गिळण्याची.
पूर्ण खाते.
चार चार आहेत ना?
नाही, सहा सहा.
सहा सहा ना? आपलं गाव कोणते?
पारवा.
नंबर काय?
नव्याण्णव तीस बारा सदुसष्ट डबल.
हा बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, आलाय सौदा तेवढं.
सौदा चालू आहे का इकडे? बरं बघा मित्रांनो, पलीकडे सौदा चालू आहे. सहा सात आठ मधली जोडी एक चाळीस सांगायले, पलीकडे सौदा चालू आहे. तुम्ही घेतले होय सर? तुम्ही घेतले का? तुम्ही तुमचे होते होय? दिले का? कुठे दिले? आरखेडला दिले. दाताला काय होते? एक जुटलेला होता आणि एक साधा होता. कामाला गिमाला पक्की होते, आपल्या घरचे होते ना? बरं बरं. तर मित्रांनो, ही शेतकऱ्याची जोडी होती, तर विक्री झालेली आहे आरखेडच्या आरखेडला विकलीत मित्रांनो. एक लाख पाच हजाराला विक्री झालेली आहे या जोडीची. काळे टिके, थोडे पोटाला बांधे येतात. एक सहा दात एक जुळक होते, यांची एक लाख पाच लाख विक्री झालेली आहे. तर बघा मित्रांनो, हे हरण्या कलर मध्ये एक जोडी आज बाजारात आलेली आहे, गंगाखेड बाजारात. खास पोळ्यासाठी आज अशा जोड्या आल्या, अशा क्वालिटीमध्ये. काय नाव आहे दाताला?
चार चार दोन्ही.
दोन्ही चार चार आहेत का? बरं बरं. बघा मित्रांनो, चार चार दातामध्ये हरणा जोडी आहे.
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर सांगितले तर चार चार मध्ये. तर कामाला गिमाला ह्याला.
कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी.
गाव कोणतं आहे आपलं?
रिसनगाव.
रेसनगाव. कुठे?
रिसनगाव.
रेसनगाव कुठे शिकत?
माळापुरी.
माळाकोळी पिशी. बरं. मारणार गिरणार बघ काही नाही, समधी गॅरंटी.
बाकी काय
आपलं नाव काय?
मन्मथ संभाजी कापसे.
मोबाईल नंबर तुमचा?
अठ्ठ्याण्णव साठ एकोणतीस डबल झिरो एकाहत्तर.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त? ठीक आहे. ते बी पलीकडे आपलेच आहेत का? याचे काय सांगायले? एक पंचेचाळीस. जुटलेत का हे?
एक पंचेचाळीस.
जुटलेत का म्हणलं जातात? बरं. हे
हे आपले
याचे काय सांगायले एकट्याचे?
त्याचे सत्तर.
सत्तर. चार का सहा आहे?
सहा.
सहा आहे का? तर मागून बघा मित्रांनो, अशी ते हरणी हे बांडी. कुठलं गुंजगावचे का? काय सांगायले याचे?
दीड लाख.
दीड लाख. जाती काय आहेत?
सहा सहा.
दोन्ही सास आहेत का? कामाला यायला उभा राहा.
उभं राहून उभं राहा.
हा, मारत गिरत नाही ना बघ काय?
हा, कुणाला मारणार, फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, अं, पिवळा कलर, हरणा कलर आहे, कपाळाला दोन्ही चंद्र येतं. कामाला गिमाला खात्री पूर्ण. दीड लाख सांगायले, व्यवहारात होते कमी जास्त.
लगेच गोरे घेऊ येतो.
नाव काय बाय?
हे ए, उठ सांग तुझं सांग.
सांगा सांगा.
सांग सांगा.
अमोल नामदेव देवकती.
नंबर काय?
सत्तर वीस नव्वद ब्याऐंशी तेहतीस.
सत्तर वीस नव्वद ब्याऐंशी तेहतीस. हे गोरे आहेत का बाय तुमचे?
गोरी आपली सध्या.
याचे काय सांगितले बाय गोरेचे?
ह्याची एकदा सांगा राव, कामाला लावून घ्या, नांगराला, अवताला, गाडीला पूर्ण खात्री.
पूर्ण खात्री याची. वयाला काय येते?
आजच आजच आहे ते दीड वर्षात आहेत, एक दोन वर्षात आहे.
नाही, दीड दोन वर्ष आहेत समजा. तुमचं नाव काय?
अमोल नामदेव देवकती.
नंबर काय?
सत्तर वीस नव्वद ब्याऐंशी तेहतीस.
हा हा व्यवहारात होते ना कमी जास्त?
होईन की कमी मी आल्यावर.
तर बघा मित्रांनो, लाल कंधार गोरा कुठला हो?
हा.
धानोऱ्याचा. काळा का देशमुख धानोरा? देशमुख धानोरा का बोरी धानोरा.
नाही नाही, बोरी धानोरा.
लाल बांधा मित्रांनो. अवदाते का दात लावला? अवदाते का दात लावला म्हणा? दाती आलाय का? बघा मित्रांनो, बांधा आहे दोन्ही बी.
थोडा मोरी नीट तुम्ही मोरी बघून चला की इकडे काय बघायला.
काय पायाला सरळ आहे.
त्याला काय तो अवदात आहे.
आता
काय म्हणायला याची?
त्याची एक पस्तीस सांगा.
एक पस्तीस सांगायले. पक्कीत कामाची. तर बघा मित्रांनो, अवदात मध्ये ते पण जांभळा कलर आहे. एक पस्तीस सांगायले. आता सध्या या जोडीची विक्री झालेली मित्रांनो एक लाख अकरा हजार. हे एक येतं जांभळ्यामध्ये एक लाख पस्तीस सांगायले त्यांचे. कामाला की मला सगळी खात्री. किती चार आणले होते का आज?
हो चार.
बरं, ते एकीची विक्री झाली त्याची.
ते झाली इकडे.
बरं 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 एक लाख अकराला दिले ना? बरं, याची एक पस्तीस सांगायले ना? खात्री पूर्ण आहे ना?
पूर्ण गॅरंटी मारा घोडा गिरायची कामाची.
आपलं गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे आपलं?
माळा कोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
आपलं आपलं नाव काय आपलं?
पवनराव साहेब घुगे.
बरं, मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव बारा झिरो पाच छत्तीस ऐंशी.
एक्याण्णव. ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
त्याचे त्याचे बावन्न हजार.
हां, बावन्न हजार. दाती काय?
दाते दोन दात आहे.
दोन दाते आहे. मित्रांनो, लाल कंधार, कपाळाला चंद्र आहे, भाशिंगाला दोन दात आहे, बावन्न हजार सांग. कामाला कसं आहे?
कामाला लावून देऊ ना.
लावून द्यायचं का?
हो लावून देऊ.
मारत गिरत बाकी?
नाही काहीच नाही, काहीच नाही. बाईच्या हातात द्या, लेकराच्या हातात द्या.
कोणत्या गावचं?
हा झांडकळी पोटा, ते हिंगोली जिल्ह्यामध्ये.
कोणत्या गावचे? कुठे येते? हिंगोली जिल्ह्यात का?
हा औंढा तालुका.
तिथून आले का तुम्ही? बरं बरं. नाव काय तुमचं?
नागनाथ पोटेंगर.
बरं, नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव पंचवीस पंधरा त्र्याहत्तर पंच्याऐंशी.
त्र्याण्णव पंचवीस पंधरा त्र्याहत्तर पंच्याऐंशी. व्यवहारात होईल कमी जास्त?
हो कमी जास्त होईल ना.
ठीक आहे.
लोणारवाडी
लोणारवाडी जिल्हा.
लोणारवाडी लोणारवाडी.
काय सांगेल?
याचे साठ हजार.
साठ हजार. वयाला काय होय?
वयाला एक एक वर्ष.
एक एक वर्षाचे का? तर बघा मित्रांनो, ते नाही मग लोणारवाडीचे मित्रांनो, वयाला एक एक वर्षाचे असतील. सारखा जोडा, सारखा कलर, साठ हजार सांगेल. व्यवहारात काही कमी जास्त होते. नाव काय मामा आपलं?
बाळू यशवंत धनगर.
नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव छप्पन झिरो झिरो नऊ सत्तावीस चौऱ्याऐंशी.
त्र्याण्णव छप्पन झिरो नऊ सत्तावीस चौऱ्याऐंशी.
गाव लोणारवाडी.
ठीक आहे, ठीक आहे. मामी दाताला दाताला काय तुम्हाला? सहा सहा आहेत. बघा मित्रांनो, काळी जांभळे, सहा सहा दाताला आहे.
साडे जवळपास चार फूट हाईट असेल ना, चार साडेचार सहा. काय म्हणाल याची?
म्हणजे सांगायचे पंच्याण्णव देऊ हिशोबानं.
पंच्याण्णव द्यायच्या हिशोबानं.
देऊ हिशोबानं.
बरं, मारणार गिरणार काय सगळं सगळं खात्री.
कामाला लावून सगळं सगळं भाऊ, काहीच नाही.
आपलं गाव बा पांढरेवाडी.
पांढरेवाडी.
आपला नंबर काय?
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीसशे चाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस सेहेचाळीस. दर बाजारी असतो आपण.
दरबाजार.
तर बा मित्रांनो, ही एक आहे काळी, ही आपली का? काय म्हणाले याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. दाती काय?
चार
चार चार आहे दोन्ही, सहा सहा वाहिले. बरं, कामाला मला सांगले मारण्याची गिरण्याची गॅरंटी गॅरंटी.
हो, ओके, गॅरंटी पूर्ण.
गाव कोणतं?
पांगरी.
पांगरीचे का? हे बी आपलं तर काय एकट्याचे काय सांगितले?
हो, आपले पन्नास.
पन्नास हजार सांगितले. जाती काय?
आदत आहे.
आदत आहे, कामाला झुकलेलं आहे.
हो.
नाव काय तुमचं?
गणेश.
गणेश का? मोबाईल नंबर?
त्र्याण्णव सत्तेचाळीस अडुसष्ट पंचवीस शहाण्णव.
त्र्याण्णव सत्तेचाळीस अडुसष्ट पंचवीस शहाण्णव. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो हो.
काय मामा जाती?
आता दोन दोन.
दोन दोन आहेत का? कामाला की मला उभं राहून घ्यायचे आणि खात्री इत्री पूर्ण, मारणार गिरणार काय नाही.
कामा उभं राहून
तर बा मित्रांनो, दोन दोन दातमध्ये लाल कंधार वासर येतं. कामाला की मला पक्के पूर्ण खात्री राहील. काय म्हणेल मामा याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायला. मारत गिरत बाग काय नाही ना?
मारणार.
खात्री आहे. आपलं गाव कोणतं आहे मग?
पांगरे.
पांगरी, राणी सावरगाव का?
राणी
बरं, आपलं नाव काय?
शंकर भुईनर.
बरं, शंकर भुईनर.
शंकर केरबा भुईनर.
बरं, मोबाईल नंबर आपला?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस त्र्याण्णव एकतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस चाळीस त्र्याण्णव एकतीस. दर बाजारी असतो ना आपण?
दर बाजार.
होय, सोन्नाची का?
सोन्ना. हा.
बरं, काय म्हणाल याची?
हा, समेत ऐंशी हजार.
काय सांगेल याची? ऐंशी हजार. किती वर्ष? दीड दीड वर्षाचे असते
हो.
दीड शेतकरी का आपण?
हो.
तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगितले तर दीड दीड वर्षाचे असते वासरं, जांभळ्या कलरमध्ये दोन्ही पण अवधत वासरे. धरली नसते सूर्य अजून काय कामाला धरली नसते ना?
सोयाबीन कोळप्याला लावले, छकड्याला लावले.
चकड्याला कोळप्याला लावली.
हो.
बरं, मारत गिरत नाही. अंडी केलेत का? अंडी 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 ना.
नाही, अंडे केले नाहीत अजून.
आपलं नाव काय?
अनिल.
अनिल का? मोबाईल नंबर काय?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
साठ शहाण्णव एकोणतीस.
साठ शहाण्णव एकोणतीस. तर बघा मित्रांनो, हे गोर कुठले तो आहे? कुठले?
कोरडचे.
बोरवडीचे का? जाती काय तू?
दोन चार.
दोन चार आहेत का? कामाला यायला धरलेलीत ना?
गाडीला
गाडीला तेवढ्या धरलेत का? काय म्हणाल व्हायची?
त्यांची एक पाच.
एक पाच सांगितले. मारत गिरत नाही ना मागे? अंडी केली का?
नाही, गरीब आहे. एक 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 अंडी केलेली आहे.
एक अंडी का? बरं, नाव काय आहे तुमचं?
शेख लतीफ.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याऐंशी पंचवीस सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याऐंशी पंचवीस सत्तेचाळीस. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त.
आपला दोन.
दाती काय? दोन दाती का? काय सांगायला याचे?
नऊ दहा.
नव्वद हजार. कामाला पक्का आहे.
पक्का.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये चंद्रा या पायाला गेले एकदम निर्मळ आहे.
एक रुपया द्यायचा कुठे.
एक रुपया द्यायचा. नव्वद हजार सांगायले, व्यवहारात होते कमी जास्त. कामाला मला पक्का आहे. दाती दोन दाते. ही जोडी का?
हो.
याची काय म्हणाले?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. दाती काय इथे?
एक सहा एक आठ.
एक सहा आणि एक दाती आलाय.
याची गॅरंटी एक रुपया द्यायची.
एक रुपया द्यायची.
एक रुपया.
बरं. हे बांडी दाती काय?
याची एक पन्नास.
एक पन्नास. दाती काय ते?
जाती दोन चार.
कोणता दोन?
सहा चार सहा चार सहा चार.
सहा चार आहे का? सहा चार आहे का? कोणता बांडा हे कोणता आहे दाती?
ते चार एक सहा.
हे बरं. कामाला की मला पक्के.
काम पत्ते.
हे एकट्याचे काय सांगितले याचे?
हो. त्याचे पंच्याहत्तर एक.
पंच्याहत्तर. दाती काय आहे?
जाती चार.
चार झाले. कामाला की मला सगळं. तर बघा मित्रांनो, आज यांचे पाच आहेत, पाच सहा आहेत. कामाच्या किमाच्या खात्रीचे सगळे. अं, गाव सुप्रे वडगाव. आपलं नाव काय?
बंडू परवा सगळे.
बरं. नंबर काय तुमचा?
त्र्याऐंशी नव्वद.
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठावीस सत्तावन्न बावन्न.
अठ्ठावीस. सत्तावन्न नऊ.
दर बाजार राहतो.
बरोबर.